आणि ह्या कुठल्या शाळेतल्या आहेत?
याच शाळेतल्या दहावीला होत्या.
ह्या शाळेतल्या आहेत?
हो.
मला तर ओळखत नाही, ह्या तर वेगळ्याच दिसतात. या शाळेतल्या आहेत?
हो.
तुम्ही ओळखताय ना?
हो.
हिचं नाव काय आहे दीदीचं?
अंजली.
आणि ह्या दीदीचं नाव काय?
पूजाताई.
आणि तुम्ही मग अशी काय म्हटले, कोणत्या दीदीने तुम्हाला खूप चॉकलेट दिलेलं? वैष्णवी,
ये मला दिले.
ही तुझी मैत्रीण आहे? ही काय सांगते माहिती का? अंजली दीदी माझी मैत्रीण आहे आणि तिने मला मलाईचं चॉकलेट दिलेलं ना ग. अजून कोणाला दिलेलं ग?
परीला.
परीला पण दिलेलं. बघा, एका चॉकलेटनी त्यांनी तुम्हाला किती पक्क लक्षात ठेवलंय का नाही? लहान मुलांना काहीच नाही लागत, फक्त प्रेम लागतं आहे की नाही, जे तुम्ही दिलं त्यांना. आणि तुम्ही आज शाळेमध्ये आलात तर त्यांना एवढा आनंद झालाय खरंच. कारण तुम्हाला तिकडं बघितलं ना त्यांनी हॉस्टेलकडं, तेव्हाच मला सांगायला लागल्या, मॅडम मॅडम आपल्या शाळेत होते ना त्या अंजली दिदीन त्या आल्यात आणि त्या माझ्या मैत्रिणी आहेत. बघा, एक चॉकलेट किती कमाल करून गेलंय. कशा आहेत तुम्ही?
चांगले.
मस्त आहेत.
मॅम, तुम्ही
मी पण छान आहे. आणि कशासाठी आल्यात?
आले ना फेस वगैरे देऊन.
भेटायला आल्या? अगं, शाळेची आठवण येते?
हो, येते.
किती येते? खूप येते. मिस करता शाळेला? होतं तेव्हा कसं वाटत होतं, मी कधी इथून जाणार, कॉलेजला कधी जाणार, असं वाटायचं की नाही? जेव्हा इथं होत्या तेव्हा असं वाटायचं ना, पण आता गेल्यावर काय वाटतंय?
आता शाळेची खूप आठवण येते.
खूप येते ना, असं वाटतं ह्या शाळेत जाऊन बसावं ना, वाटतं की नाही? सेम आमचंही तसंच आहे. आम्हालाही आता असं वाटतं लहान व्हावं, या चिमुकल्यांसारखं पहिली दुसरीच्या वर्गात जाऊन बसावं, आहे की नाही? कारण आपलं बालपण खरंच खूप सुंदर असतं. आपण जेव्हा ते सोडून जातो ना तेव्हा आपल्याला कळतं ना. आता तुमच्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगतोय की तुम्हाला किती छान वाटलंय शाळेत येऊन ते. <laughs> आणि आम्हालाही तुम्ही आम्हाला आवर्जून भेटायला आलात, तुम्हाला आमची आठवण आली तर खूप छान वाटलं ना रे पिल्लांनो?
हो.
मस्त वाटतं की नाही दीदीन त्या आल्यावर?
हो. हो.
मग दीदीन त्या आता कुठल्या कॉलेजला आहेत विचारा जरा त्यांना, कुठे जातात शाळेत?
मस्त.
विचारा ना दीदीला आणि त्यांना कुठे आहे शाळेत. जाऊ दे, मीच विचारते, जाऊ दे, तुम्हाला बोलायलाच येत नाही.
मॅडम उद्या सांगता का?
बोला की मग.
दीदी, तुम्ही कॉलेजमध्ये कुठे आहेत?
आम्ही कॅम्प्युटर क्लासला जातो आता.
कुठे?
इकडे दांडीपाडे.
हां, दहावी झाले, अजून त्यांचं शाळा चालू नाही झाली, रिझल्ट नाही आलेत ना. मग त्यांनी बघा कम्प्युटर क्लास लावले लगेच. तुम्ही गेले ना कम्प्युटर क्लासला तिथे लॅबमध्ये, मग तसे आता त्यांनी कम्प्युटर क्लास लावलेत. बघा, सुट्टीसुद्धा ते वाया नाही घालवत आहेत. तुम्ही नुसतं खेळता सुट्टीमध्ये, त्या बघा सुट्टीमध्ये पण काहीतरी करत आहे. आणि त्यांना सांगा की आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, असं सांगा.
आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
आणि कसं बनायला सांगा, खूप कसं बनायचं आहे
मोठं.
आणि आपल्याला कधी आपल्या शाळेला विसरायचं.
नाही.
हां, मग त्या दीदीने त्या पण नाही विसरल्या. त्यांना सांगा की नेहमी आम्हाला भेटायला या, जेव्हा पण येतील इकडे सांगा.
नेहमी आम्हाला भेटायला भेटायला तेव्हा.
चला एकदा सेकंड करा. मस्त वाटलं तुम्ही आलात तर. <laughs> तुमचे हसरे चेहरे. आणि तुम्ही परत येतील आता रिझल्ट घ्यायला आहे की नाही, तेव्हा पेढे घेऊन यायचं. पासच झाल्या पाहिजेत. होणार ना अंजली दिदी? आणि ही दिदी, हिचं नाव काय ग? पूजा ताई, पूजा दिदी आहे ना? मस्त वाटलं तुम्हाला पण, मला पण खूप छान वाटलं.
मग मॅडम नापास होला तर?
ए विवेक, ए विवेकला थोडा फटकवा विवेकला. ए गंमत केली, गंमत, खरोखर मारू नका, गंमत केली. या इकडे. नापास झाले ना विवेक तर आपल्याला पेढे नाही भेटणार. पेढे खायचेत की नाही तुला? मग असं नको बोलूस, पासच होणार बोल. होणार ना? हा, पण मात्र आम्हाला पेढे घेऊन यायचे का? पेढे नाही तर आमच्या पिल्ल्यांना चॉकलेट तरी घेऊन यायचंय, कळलं काय? पास झाल्यावर.
मॅडम, मी काय सांगतो ना, नापासच होणार.
हो ना. अरे त्यांनी फक्त शक्यता सांगितली, झालं तर, असं जर झालं तर, अंदाज केला त्याने. छान, मस्त वाटलं आम्हाला पण.